नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण कृष्ण जन्माष्टमीसाठी मस्त असा पोह्यापासून एक पदार्थ बनवणार आहोत. कृष्णाला पोह्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात नैवेद्यासाठी, त्यातलाच आज एक छान असा वेगळा, सोपा आणि पटकन होणारा असा पदार्थ मी बनवलेला आहे. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी साहित्य घेतलेलं आहे. साहित्यही खूप थोडं आणि सोपं आहे. एक वाटी पोहे घेतलेत, अर्धी वाटी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, तुमचे कच्चे असतील तर भाजून घ्या, आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. या गुळाचा आपल्याला पाक बनवायचा आहे, पण सर्वप्रथम आपल्याला हे जे पोहे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर इथं मी एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये हलकंसं आपल्याला तूप घालायचं आहे. इथं मी एक चमचाभर तूप घातलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जे पोहे आहेत आपले ते भाजून घ्यायचे आहेत. तर हे पोहे भाजल्यामुळे छान असे कुरकुरीत होतात आणि त्यापेक्षाही आपल्या पदार्थाला छान अशी वेगळी चव येते. कुठलाही पदार्थ भाजल्याने तो छान असा टिकतो जास्त दिवस, त्यासाठी भाजून घेणं हे गरजेचं आहे. एक दोन मिनिट मीडियम फ्लेमवरती हे पोहे आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायचेत. हलकासा याला ब्राऊन कलर आला की हे आपल्याला काढून थंड करायला ठेवून द्यायचेत. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये हे लगेच थंडही होतात. इथं पाहू शकता थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरमधून वाटून घ्यायचेत. तर वाटते वेळेला हे खूप बारीकही वाटायचं नाही आणि खूप जाडसरही वाटायचं नाही. तर हे रवा कसा असतो तशा पद्धतीने हलकंसं हे रवाळ असं वाटून घ्यायचे. तर इथं मी पोहे वाटून घेतलेले आहेत, हे बाजूला काढून ठेवायचेत आणि शेंगदाणे जे आहेत तेही आपल्याला इथं वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामुळे आपल्या पदार्थाला खूप छान अशी चव येते आणि बाइंडिंगही येते, यासाठी शेंगदाणे जरूर वापरा. हे दोन्ही जे वाटलेलं मिश्रण आहे ते मी हलक्या हाताने मिक्स करून घेतले. आता आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यासाठी कढाईमध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हा जो गूळ आहे तो यामध्ये घालून घेतलेला आहे. यासोबतच यामध्ये एक चमचाभर मी साखरही घातलेली आहे. साखरेमुळे आपला पाक जो आहे तो चिकट होतो, यामुळे आपली जी वडी आहे तीही छान बाइंड होते, त्यासाठी साखर जी आहे ती जरूर वापरा. तर इथं गूळ जो आहे तो एक दोन मिनिट अशा पद्धतीने मी वितळवून घेतलेला आहे. तर याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर पाक झालाय का नाही हे कसं चेक करायचं, तर इथं मी एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये जो आपला पाक आहे तो थोडासा इथं घालून घ्यायचा आहे आणि हा हलकासा या पाण्यामध्येच ठेवायचा आहे. तर पाण्याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे. तर त्यामध्ये बघायचं आहे आपला ह्या जो पाक घातलेला आहे तो वितळतोय का एका जागेवरती जमा होतोय हे आपल्याला चेक करायचं आहे. तर पाण्यामध्ये न वितळता तो एका जागेवरती राहिला तर समजायचं आहे की आपला पाक झालेला आहे. खूप कडकही आपल्याला पाक करायचा नाहीये. तर पाक इथं माझा रेडी आहे. त्यामध्ये जे आपण वाटून ठेवलेलं मिश्रण होतं पोह्याचं आणि शेंगदाण्याचं ते मी इथं घालून घेतलेलं आहे. हे एकजीव असं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हलकंसं एक मिनिटभर हे अशा पद्धतीनेच आपल्याला भाजत राहायचे. पाक खूप आपल्याला कडक करायचं नाही, गोळीबंद पाक बनवायचा नाही, त्यामुळे जी आपली वडी आहे ती कडक होऊ शकते. तर अशी आपल्याला वडी बनवायची नाही, आपली वडी छान खुसखुशीत खमंग झाली पाहिजे. यासाठी पाक आपल्याला हलकासा कमी गोळीबंद करायचा आहे. तर इथे मी हलकंसं जायफळ यामध्ये घातलेलं आहे. जायफळ घालूनही मिक्स करायचं आहे. हे मिश्रण आपल्याला एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. एक मिनिटभर भाजल्यानंतर हे छान असं कढईचं सुटायला लागतं आणि एकजीव असं तयार होतं. पाहू शकता मस्त असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. छान अशी चकाकी येते याच्यावरती. लगेच हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. प्लेटला मी तूप लावून ठेवलं होतं अगोदरच. प्लेटमध्ये घालून हे एकसारखं करून घ्यायचे. गरम असतं हे, हे दक्षता घ्या. गूळ जो आहे तो खूप गरम असतो, त्यामुळे लक्ष ठेवून काम करा. एकसारखं छान हे आपल्याला पसरवून घ्यायचे आणि हे हलकंसं थंड होऊ द्यायचे. अर्ध हे थंड झाल्याच्या नंतर याच्या आपल्याला आपल्या आवडीनुसार जशा पाहिजे तशा वड्या कापून घ्यायच्या. पूर्णपणे थंड करू नका. पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपल्याला याच्या वड्या कापता येणार नाहीत. तर अर्ध थंड झाल्याच्या नंतर वड्या कापून घ्या आणि नंतर पूर्ण थंड होण्यासाठी हे ठेवून द्या. एक अर्धा तास ठेवलं तरी हे व्यवस्थित असं थंड होतं. थंड झाल्याच्या नंतर आपल्या वड्या ज्या आहेत ते एकदम हलक्या हाताने आणि छान अशा निघून येतात. जराही आपली वडी तुटत नाही किंवा मोडत नाही. तर पाहू शकता इथं मी त्याला पिस्त्याने गार्निश केलेलं आहे. तर खूप छान असा आपला हा प्रसादाचा पदार्थ तयार झालेला आहे. प्रसाद म्हणून हा हातावरती पण आपण एक एक देऊ शकतो. तर अशा पद्धतीने कृष्णासाठी आपण वेगवेगळे पदार्थ प्रसादाचे किंवा पोह्याचे कसे बनवायचे हे आजपासून आपण पाहणार आहोत. तर चॅनलसोबत असेच राहा तुम्ही. आजचा पदार्थ माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, यासोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा आणि अशाच नवीन नवीन पदार्थासोबत आपल्या चॅनलसोबत राहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.